आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. नीट प्रवेश परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सदलग्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा पत्रकारांकडून सत्कार. सदलगा शहरातील पत्रकार संघटनेकडून सदलगा शहरातील नीट परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या दोन विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार काल दत्त चौक येथील हंसनाळे निवास येथे करण्यात आला. शहरातील कुमारी हर्षा प्रवीण हंसनाळे आणि साईप्रसाद बाळू यादव यांनी नीट परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. यातील उल्लेखनीय बाब म्हणजे साईप्रसाद यादव याने तर 10वीपर्यंतचे शिक्षण मातृभाषेतून मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषद सरकारी शाळेतून घेतले आणि राष्ट्रीय स्तरावरची नीट परीक्षा उत्तीर्ण केली. म्हणजे मातृभाषेतून शिक्षण दिले पाहिजे हे सिद्ध होते. या दोन्ही विद्यार्थ्यांनी वैद्यकीय शिक्षणासाठी होणाऱ्या नीट परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवून ऑल इंडिया रँक प्राप्त करून घेतला आहे. ध्येय निश्चित असल्यास विशिष्ट इंग्लिश माध्यमाच्या शाळेतूनच शिक्षण घेतले की यशस्वी होता येते, अशा समाजाला साईप्रसादने छेद देत गुणवत्ता सिद्ध केली आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपले वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर देशाअंतर्गतच सेवा करावी अशी सूचना राजकुमार डांगे यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांसमोर व्यक्त केली. त्यातून देशसेवेचा आदर्श सर्वांसमोर राहील असे त्यांनी सांगितले. यावेळी प्रवीण हंसनाळे, योगिता हंसनाळे, मीनाक्षी यादव, बाळू यादव, डॉक्टर ज्योती चिंचणीकर, डॉक्टर रवींद्र चिंचणीकर, राजकुमार डांगे, कैला माळगे, शिरीष अडके, गिरीश अडके, सदलगा शहरातील पत्रकार मकरंद द्रविड, अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम आदी उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.